कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सखी आणि सख्यांनो? तुमचं पण असं आहे का, कुठं पण बाहेर गेलं ना, अर्ध्या रस्त्यात पोचल्यावर विचार येतो, मी गॅस बंद केले का, नाहीतर ढुपकन फुटल. मी पाण्याच्या टाकीचा वॉल बंद केलाय का, नाहीतर सगळ्या घरात स्विमिंग पूल तयार होईल. मी बरोबर टाळा लावलाय का, नाहीतर रात्रीचं कोणतरी ट- चोर येईल. अहो असले सतरा विचार येतात कुठं जर बाहेर फिरायला गेलो तरी. लाईटीचा स्विच बंद केलाय का, हे बंद केलंय का, फ्रीज बंद केलंय का, असलं होतं. मग काय आज काय शक्कल ना अक्कलच लढवली Nilam Kumbhawade ची. मस्तपैकी मोबाईलमध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग करून टाकला. अर्ध्या रस्त्यात गेल्यावर टेन्शन आलं का नाही, मोबाईल काढून व्हिडिओज बघणार आहे. आणि कारभारी पण आपल्या गा- माझं कारभारी गावाला गेलेत ना, मग त्यांना पण व्हिडिओ कॉल करून दाखवला. बघा सगळं बंद केलंय, डंडना डंडन झाले. अहो तुम्हाला तर माहिती आहे कारभारी दोन दिवसासाठी गावाला गेलेत. मग काय आम्ही पण हिंडायला जायचा प्लॅन केला लंडनला. अहो लंडन विंडन नाही हो, कोपरखैरणी बाजूच्या गावात तळ्यात मळ्यात करायला. अहो माझी म मावस बहीण राहते ना कोपरखैरणीला आणि नंदुबाई पण. मग एक दिवस हिच्याकडे एक दिवस तिच्याकडे राहणार आहे. मग काय दरवाजाचा टाळा ला एवढा खेचून खेचून बघितला का नाही, असं वाटलं माझ्याकडंच टाळा तुटणार आहे. सगळ्यांचा एवढा भारी पोपट झाला ना, सगळ्या दक्षूच्या मित्रमंडळींना वाटलं आम्ही गावाला चाललोय म्हणून आम्हाला सोडायला सगळेजण आलेले होते. अहो आपली गल्लीतली चिल्ड्रन फॅक्टरी ना.
Tom and Jerry.
कसं दिसतोय आम्ही माया लेकरं, एक डोरेमॉन आणि एक पिकाचू. अहो बरोबर कुठं चाललोय आणि स्वामींचा आशीर्वाद भेटलाच बघा आम्हाला. आम्ही स्वामींच्याच रिक्षात बसलेलो, शेअर ऑटो केली हो आमच्या मनोरमा नगरपासून ठाणा स्टेशन पर्यंत. आम्हाला काय दिसलं बघा, जय श्रीराम, सियावर रामचंद्र की जय. आम्ही जर गेल्या गेल्या पहिल्यांदा तिकीट पण काढून ठेवली कोपरखैरणीची. तेवढ्यात पप्पा घेऊनच आले भाऊजला, पप्पा सोडायला आलेले हो. जावा जावा. तुम्ही पण माझ्यासारखं काय हाय का हो? एवढा वर्ष मुंबई करताय पण साधा ट्रेनचा प्रवास म्हणून माहीत नाही किंवा ब- बसचा प्रवास पण माहीत नाही. लग्नाच्या अगोदर माझे पप्पा रिक्षा चालवतात म्हणून कुठं जायचं असलं तर पप्पा सोडायचे, शाळेत न्यायला आणायला पप्पा, मैत्रिणीला भेटायला पप्पा. लग्न झाल्यावर प कारभाराच्या बाईकवर, कुठं जायचं असलं तर बाईकवर, म्हणजे मैत्रिणीला भेटायला जायचं असलं तरी बाईकवर. त्यामुळे ट्रेनचा आणि बसचा प्रवासच माहीत नाही. सारखं फोन करून कसं जायचं, कुठं उतरायचं विचारत विचारत मी आलेले आहे.
काय बोला ना, काय बोल, सिटी काय बोल.
ही आहे स्वीटू, माझ्या बहिणीबाईच्या नंदुबाईची मुलगी. आणि हे माझ्या म बहिणाबाईचं मस्तपैकी सुंदर छोटं छोटं सोनू म्हणून क्यूट क्यूटचं घर होतं बघा. अहो ही पोरं नाही तर सरळ भांडी कुंडीच खेळायला लागलेली त्या स्वीटी बरोबर. आणि स्वीटीची भांड्याचा सेट बघा, मिक्सर काय होती, कढई काय होती, शेगडी काय होती. आणि हमारे जमाने में हम लोग दगडा से खेलता था, दगडाची चूल करता था, दगडाचं कढई बनवता था. आणि एक पातळ दगड घेऊन त्याच्यावर चपाती थापायचे, घरातनं चपातीचं पीठ आणायचं आणि पाण्याचं कालवण बनवतं. असल्या आमच्या आठवणी होत्या बाबा आदम के जमाने का. आणि दोन गल्ल्या सोडूनच आमच्या न भै नंदुबाईचं घर होतं. आणि इकडं बहिणा बहिणा असला भारी लिंबू सरबत बनवलेला. आणि इकडं नंदुबाईच्या घरी आलो तर हिनं छोले भटुरीचा प्रोग्राम काढलेला. म्हणजे तिनं छोले भटुरे बनवणार होती आज, आई शपथच असली नंदुबाई भेटली पाहिजे. आणि त्यात माझी नंदुबाई सेक्सीत मॅक्सी होती हो, म्हणजे मॅक्सीत सेक्सी, मॅक्सी घातलेली त्यामुळे लाजत होती कॅमेरा पुढे यायला. काय नुसता राडाच केलेला.
टॉप जेवण बनवलेलं बघा. सुगरण आहे आमची नंदूबाई. अहो काही नुसत्या फो छोले असे फुगलेले नाही हो, छोले नाही हो, भटुरे फुगलेले आणि कढई भरून छोले बनवलेले. आमच्यासाठी बनवले का गाव गाव जेवण होतं काय कळतच नव्हतं, पण टेस्ट काय लागत होती. असा कांदा फोडला ना आणि असा लिंबू पिळला ना, आ हा हा काय लागत होतं. गप्पा गोष्टी करत असं जेवणाचा कार्यक्रम रंगला ना, त्यात नंदुबाई म्हणाली माझं जेवणाचं ताट असं झागूर मागूर दिसलं पाहिजे ना. आणि आयुष्यपत कैरीचं लोणचं, लोणचं कुठलं नुसतं चटणी मीठच टाकले, असलं पाणी सुटलं ना लपलप तोंडाला. पहिल्या सीझनची कैरी बघा नंदुबाईच्या घरी खाली, ती माझ्या नंदुबाईची जाऊबाई बघा. असला असता तो सगळे कॅमेरा पुढे यायला, काय म्हणायचं राव. आणि पोराने तर असा धिंगाणा घातला ना, दोन तीन तास कुठे गेले कळालंच नाही. मग काय परत एक आमचा कार्यक्रम रंगला. अहो ते तुमच्या कोपर खैरणीचं नाही का डम्पिंग गार्डन, तिथं नाही का तिकडं, अहो काय स्वच्छता कोपर खैरणीला. म्हणजे मला तिकडं भ-, जे हे जी घरांची सिस्टम पण आवडली, रोड पण स्वच्छ आणि काय गार्डन आहे ते एक सो एक. पोरं जाम खुशच झाली ना.
कुठे आहे स्वीटी?
ही स्वीटी पहिल्यांदा आमच्या पुढे एवढी लाजत होती, पण थोड्या वेळानं आमच्यातली एवढी गुंगली ना, पोरांमध्ये मिक्सच झाली बघा. काय पोराने नुसता धुमाकूळ घातलेला, चार पाच पोरं, नंदुबाईची दोन, माझं एक, भाऊजाचं एक आणि ते ब-, बहिणीच्या न-, नंदेचं एक, अशी पोराने धुमाकूळ घातला ना. हे आपलं बारकी सासू, त्यानं तर फुल चान्स मारून घेतला. सगळ्यात भारी बघा ह्यो सीन वाटला. अहो आपण किती पण मोठं झालं ना, आपल्यातलं लहानपण कधी मेलं नाही पाहिजे. ती बघा ती कोण ताई आहेत ना, त्यांच्या मुलीवर किती मनसोक्त खेळत आहेत. आणि हे आमची भाऊजूबाई, तिचं तर दुसरंच चाललेलं वैनाबाईचं आमच्या. अहो व्हिडिओ काढत होती, रील्स बनवत होती, मा टेकान कशा लावले बघा, वटकान लावलेलं मला. आणि माझी नंदुबाई आणि माझी भाऊजूबाई काय चाललंय तर म्हणे रील्स बनवूया अशी मस्तपैकी, असं स्लो मोशन मध्ये चालत यायचं आणि अशी गरा गरा फिरवायचं. स्वीटीला बघा कसलं कवळं हसू आले.
हा, आता बरोबर आलं. हात पुढे उचला.
अहो एक दोन तासाच्या उचापतीनंतर शेवटी आमची एक रील झालीच बघा. अहो काय मंडळी तुम्ही हो म्हणून प्रेम दिलं त्या रीलला, काय तुम्हाला सांगू, लय भारी वाटलं तुमचं प्रेम बघून. आणि तुमच्या त्या कोपरी खरेदीमध्ये किती डोक्यावर नवी विमानं उडते ती व पोरांना खेळून खेळून लागलेली बघा भूक. आणि आम्हाला करायच्या होत्या रीला, पण म्हणलं अगोदर खादडूनच घेऊया म्हणा. इकडं म्हणा प्रियाचं आणि माझं म्हणलं जरा हार्ट बनवूया व हृदय, तर कसला ब्रेकअपच झाला आमच्या हृदयचा. म्हणलं मरू दे, खड्ड्यात गेली ती रील. आणि काय आणलेलं खायला तर नळ्या. अहो ते लहानपणी कुडुम कुडुम शाळेच्या बाहेर भेटायच्या ना त्या.
काय बोलला ताई, काय बोलला?
बेकार आहेत बया, एवढी कॉमेडी करत होत्या ना सगळ्या जणी आणि त्यात आपली मराठी भाषा वळेल तिकडं वळत्या. अहो ही विमान किती जाते ते डोंगरावर, त्यांना टाटा बाय बाय केलं. आमची जायची वेळ आली तर का ही बहिणाबाई नुसती लहान पोरात नुसती लहानच झालेली. बारक्या सासू कोलाट एवढ्या खेळता खेळता तिसरी कोलाट एवढीला कोल मांडली बघा. अहो चला की लवकर, चला की लवकर, ऐकतच नव्हत्या. शेवटी सिक्युरिटी गार्डनं आम्हाला वडून वडून तंगवून तंगवून बाहेर काढलं बघा. बाहेर आल्यावर नंदुबाईनं दिली अहो शॉर्ट पार्टी, वॉटका पार्टी. वॉटका कसली अहो लिंबू सरबत. कसला बाबा आंबट झार होता नुसता तो लिंबू सरबत. आणि जलजिरा पाणी जरा बरं लागलं मला. घरी आलो तर बहिणाबाईनं काय कार्यक्रम बेत की रचलेला नुसता. अहो चिकन सुक्का बनवलेलं, चिकन रस्सा बनवलेलं आणि माझी भाऊजव जरा व्हेजवाले ना, तिच्यासाठी पनीर बनवलेलं. तर पोरांना चिकन बिकन नाही आवडलं, पनीरच दाबून खाल्लं. पोरांची पंगत उठली, आता आमची पंगत बसलेली. काय रस्सा, दोन चार वाट वाट्या नुसता रस्ताच वरपला बघा. त्याबरोबर आमचं दाजी पण जेवायला बसलेलं. अहो आमचं दाजी बाव बहिणीचं कारभारी लाजत होतं आमच्या पुढे यायला, म्हणून एकच शॉट घेतला. कसं हसते ते बघा गालातल्या गालात गुबू गुबू गुबू. संध्याकाळी कोपरखैरणीला असे कचऱ्याची गाडी येते. अहो म्हटलं चिमूला उचलून नेलं का काय? अहो चिमू म्हणजे माझी बहीण हो, आम्ही लाडानं तिला चिमू म्हणतो. अहो आम्हाला ती कुठं घावलीच नाही, शंभर टक्के गॅरंटी होती कचऱ्यावाल्यानं उचलून नेली का काय, म्हणून इकडे तिकडे हुडकत होतं. मग काय चालायला गेलोय, मग काय आईस्क्रीम तर खाल्लंच पाहिजे ना. काय आईस्क्रीम लागलं गारीगारसारखं, अजिबात चांगलं नव्हतं. खोटं खोटं सांगितलं बरं का तुम्हाला. अहो बारा वाजले तरी मार्केट बसलेलंच होतं, पण आमच्या काय गप्पा संपतात आहे. तुम्ही समजू नका आम्ही एकमेकींचं लय लाड करतो, दुश्मन आहे दुश्मन एकमेकींचं आम्ही बहिणाबाई नुसत्या. पण तेवढीच ग माझी गुणाची छोटी छोटी क्यूट क्यूट बहीण आहे. दुश्मन असली म्हणून काय झाली, कधी कधी चांगली पण वागते माझ्याबरोबर.
फोडणी द्यायचं त्याला.
अगं ते नाही, ह्याचं पीठ दाखव, ह्याचं पीठ. दिवसभर एवढं थकलेलो का नाही, नऊ वाजता मी सक सकाळी अक्षरशः उठली. अहो बहिणीचं घर म्हणजे मला माझ्यासाठी माहेरचंच घर होतं. त्यात हे काळू बाळू आतमध्ये उद्योग चाललेत हो. अहो रात्री चिमून इडलीचं पीठ बारीक करून ठेवलेलं आणि सकाळी मस्तपैकी गरमागरम इडलीचा नाश्ता बनवणार होती, पण पहिली जरा इडली फसली हो, चिकाटली हो भांड्याला. काय ते सांबार बनवलेलं आणि हिरवी चटणी, अहो खोबऱ्याची हिरवी चटणी आंबट शंबट अशी लय भारी लागत होती ना, तिखट गोडमध्ये जबरदस्त. पण मला इडल्या एवढ्या आवडत नाही म्हणून भाऊजा बनवाय गेले डोसा, तर डोस्याचा पण प्लॅन फसला. बिचारा चिटकूनच बसला तव्याला, लय प्रेम होतो चाललेलं वाटतं. मरू दे म्हणलं दे टाकून, ते तवाच खराब होता का काय काय माहीत असं ती म्हणाली. पण मला वाटते तिला जमला नाही हो, पण तवा खराब होता. व्हिडिओ ऐकला तर मला तवाच फेकून मागणार आहे. काय पण म्हणा, ही मला स्वीटू आहे ना लय आवडली. हसताना तिचं डोळं एवढं छान छोटं छोटं क्यूट क्यूट वाटतात ना, बारीक माशासारखं, लय भारी दिसते बघा राव. पण कुठल्या दुसऱ्या पोराला घेतली ना, आपल्या पोराला जळण झालीच पाहिजे. म्हणजे हो माझा भाचा व तो म्हणते कसा, आ तू मला पण घे व्हिडिओमध्ये. काय प- इडली अशी दाबून खाल्ली ना, असं पोट रपकेच्या रपक्या भरलं ना, आणि अशी दुपारची गाढ झोप आलेली ना, म्हणून बाहेर जरा जाऊन वटल्यावर बसलो ना. कोपरखैरणीच्या घराची सिस्टम भारी आहे, तुम्हाला म्हणलं होतं का नाही. त्यात उन्हाची झळक लागत होती, पण ओटल्यावर असला गारवा लागत होता ना, पोरांनी पण मस्तपैकी एन्जॉय केला.
संध्याकाळच्या जेवणाला आमरस चपाती बनवली आणि परत गेलो बा- रविवारच्या बाजारामध्ये. लय भारी ब्लाऊज होते अडीचशे रुपयेमध्ये. लय व्हिडिओ बनवले नाही बघा. दोन दिवस हसत खेळत कसे गेले कळालंच नाही. चौघीने मिळून एवढा धुमाकाळ घालवला होता ना, पूर्ण कोपरखैरणे हादरलीच असेल आमच्या नावानं.